नमस्कार सगळ्यांना. तर मी ना तुम्हाला आज आपण खराटा कशा पद्धतीनं करायचा तो पाहणार आहोत. तर काय करायचं, तुमच्याकडे जर नारळाचं झाड असेल ना तर वले ह्याचं छान होतं, म्हणजे जर वली जर फांदी असेल ना तर त्याचं चांगलं होतं. पण आता माझ्याकडे वली नाही आहे, तर ही वाळली फांदी. तर हे बघा, हे ना अशी अशी एक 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 अशी काडी अशा पद्धतीनं काढून घ्यायची पूर्ण सगळ्याची. मग अशी एक एक काडी काढली ना आपल्याला त्याचा बांधायचं आणि 7-8 दिवस बांधून असा ठेवून द्यायचा. आणि ठेवल्यानंतर नंतर ती खराटा तयार होते तुम्हाला झाडण्यासाठी. तुम्ही दुकानात जी विकत घेता ना खराटा 50-60 रुपयाला, तर तुमच्याकडे जर नारळाची झाडं असतील ना तर तुम्ही त्याचा करू शकताय आणि एकदम छान होतो की जवळजवळ 6 महिने वर्षभर टिकतो. तुम्ही एकदा करून बघा घरी केलेला खराटा. तर अशा पद्धतीने आपण ह्याचं सगळं काढून घेऊ आपण आणि मी तुम्हाला काढून घेतल्यानंतर दाखवते. बंद कर. केलं हे दिसते. तर हे बघा, या अशा पद्धतीनं काय करायचं, तुम्ही सुतुळी किंवा तुमच्याकडे काही दोरी असेल ना तर त्यांनी असं बांधायचं आणि हे ठेवून द्यायचं. तुम्ही घरात पत्र्यावर कुठं पण असं वरती ठेवून द्यायचं आणि बांधल्यानंतर आता हे तयार झालेलं आहे खराटा हे आणि झाडून काढते. तर हे बघा, तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीनं खराटा तयार झाला आहे. तर असा तुम्ही घरच्या घरी बनवू शकताय. तर नंतर आपण नवीन व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, नमस्कार.